एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण आज बनवणार आहोत एकादशीची स्पेशल थाळी. चला मग आपण थाळीसाठी पहिला मेनू बनवणार आहोत मेंदूवडे. मेंदूवड्यासाठी मी 100 ग्रॅम साबुदाणे आणि 100 ग्रॅम वरळ घेतलेली आहे, वरई घेतलेले आहेत. दोघी मी समप्रमाणात घेतलेले असल्यामुळे दोघांना भाजून घेतले थोडे आणि ते थोडंसं ताक आणि शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची टाकून मळून घेतलेलं आहे. ते मळताना आपण ते कणिक अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याचे वडे बनवून घेऊया. आपल्याला स्पेशल उपवासाची थाळी बनवायची आहे, त्याच्यासाठी आपण पहिला मेनू बनवत आहोत साबुदाणे आणि भगरीचे मेंदूवडे. आता आपण ते सगळ्यांना पहिले तेल गरम करत ठेवलेलं आहे मी आणि एका साईडला भगर आणि साबुदाण्याचे धपाटे करत आहे. आता आपले वडे हे सगळे रेडी झालेले आहेत. ते आता आपण मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, आता आपण ते एक एक करून तळून घेऊया. आपल्याला प्लेट ही अशी रेडी करायची आहे. आता एका साईडला धपाटे करत आहे. धपाट्याचाही तसंच जसं आपण मी आपले भगरीचे आणि साबुदाण्याचे वडे जसे समप्रमाणात भगर आणि साबुदाणे भाजून घेतले होते आणि मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेलं होतं, तसंच या धपाट्यांसाठी सेम तशीच प्रोसेस आहे. फक्त हे थोडं पातळ भिजायचं, म्हणजे असं थोडंसं पातळ राहू द्यायचं. आणि जे आहेत ना वड्यांसाठी जे भगर आणि साबुदाण्याचे वडे केले त्याला थोडंसं पाणी कमी ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या पोळीच्या कणकेसारखं मळून घ्यायचं आहे. हाय बेटा. हे बघा वडे किती छान झालेले आहे. ते आता दोघी साईडून छान थोडंसं असं लालसरपणा येईपर्यंत तळून घेऊया आपण. हे बघा धपाटेही तसेच छान झालेले आहे, कुरकुरीत. वड्यांसोबत आम्ही वडे आणि धपाटेसोबत खाण्यासाठी मी स्पेशल दह्याची चटणी केलेली आहे. त्याच्यात दही, थोडंसं तिखट, मीठ आणि चवीनुसार थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे.
आता हा आपला धपाटा झालेला आहे, तो आपण काढून घेऊया आणि दुसरा तशाच प्रकारे थापून घेऊया आपण तव्यावर. थोडंसं बारीक साठी ते थोडंसं फिरवून घेऊया. धपाटा एका साईडला थापून झालेला आहे आणि एका साईडला वडेही तळणे चालू आहे. असा छानपैकी कुरकुरीत आपण हा वडा तळून घेऊया भगर आणि साबुदाण्याचा. भगर आणि साबुदाणे हे समप्रमाणात भाजून घेतल्यावर ते मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतल्यावर थोडं ताक टाकून हे कडक मळून घ्यायचं पोळीच्या कणकेसारखं, म्हणजे त्याचे वडे आपल्याला छान करता येतात आणि ते खुसखुशीतही लागतात. बघा वड्याचा कलर छान लालसर झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि दुसरा टाकून घेऊ. बघा हा वडा एकदम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. तो मी प्लेटमध्ये सर्व करून घेतलाय, काढून घेतलेला आहे. दुसऱ्यालाही तशीच प्रोसेस करून घेऊया. तसंच एका साईडला धपाटाही दुसरा होतोय, म्हणजे पटपट आपली उपवासाची प्लेट ही रेडी होत आहे.
बघा छान असा धपाटा पण होतोय. जिथे जिथे थोडंसं जाडसर वाटतं तिथे आपण एका साईडून दाबून घ्यायचा आणि थोडंसं गरम जे तेल आहे ना तेच टाका, म्हणजे थंड गरम होत नाही. बघा किती छान कुरकुरीत आवाज येत आहे. आवाजानेच कळत आहे की वडे किती छान झालेले असतील. पहिले हे ना साबुदाणे आणि भगर छानपैकी बारीक दळून घ्यायचे आणि मग त्याच्यासाठी लागणारे जे जिरे, हिरवी मिरची ते आहे ना नंतर दळल्याने मग ते एकत्र असं पिठात आपण बालुशाहीला कसं ते पूर्ण पिठात मोहन दिल्यासारखं करतो तसं ते करायचं, म्हणजे वडे असे खुसखुशीत आणि कुरकुरीत पण होतात. एका साईडला धपाटे होत आहे आणि वडे होत आहे छान. बघा छान अशी डिश रेडी होत आहे आपली. सगळे वडे असेच याच प्रकारे आपण तळून घेऊया.
छान असा धपाटा पण रेडी झालेला आहे. तो प्लेट सर्व करून घेऊया. आता याच्यात आपण डोसा करू. यालाही 100 ग्रॅम भगर आणि 100 ग्रॅम साबुदाणे भाजून घेतलेले होते आणि ते ताकात भिजलेलं होतं. आता एका साईडला आपण डोसा टाकून घेतलेला आहे मस्तपैकी. भगर आणि साबुदाण्याचाच आहे तो पण. भगरला मस्त बघा छान अशी जाळी आलेली आहे याला डोस्याला. भगर आणि साबुदाण्याचा ताकात भिजलेला होता. अर्धा तास त्याला रेस्ट करायला ठेवलेला होता मी आणि आता ते डोसे करायला घेतले आहे. स्पेशल अशी आपली साबुदाणे एकादशीची डिश रेडी होत आहे. डोसा पण हा एकदम मस्त कुरकुरीत होत आहे, तुम्ही बघतच असाल. हे बघा छान असा डोसा, धपाटे, वडे. या तुम्ही सगळेजण आमच्याकडे फराळाला. बघा डोसा पण हा एकदम मस्त कुरकुरीत झाला आहे. आपण त्याला पलटून घेऊया. बघा डोसा पण मस्त झालेला आहे आपला. डोसा पण काढून घेऊया, सॉरी वडे काढून घेऊ. आता वडा पण झालेला आहे रेडी, तसंच दुसरा आपण टाकून घेऊया.
अरे म्हटलं काय घरी आहे तू? घरीच आहे. ऐक ना, तुझा 9 तारखेला आहे ना, तुझं तो दुकान आहे दक्षिण. मी ना तुझ्या दवाखान्यात गेलो ना, दातांसाठी. तर मग दुपारी थोडा अर्धा तास सुट्टी काढून शिवला घरी उतरून मग सुट्टी काढून तुझ्या दुकानात. हां, म्हणजे जसं त्याला सोडतो ना तसं लगेच त्याला घेऊन येणार 9 तारखेला. कर ना तेवढं एक मदत. ये ना. कारण मी ना तिकडे ना गंगापूर रोडला गेलेलो आहे, त्या बाजूला ते दातांसाठी. तर मग तिकडनं मग तेवढ्यासाठी मी परत येणं मला. चालेल.
एका साईडला डोसा पण होत आहे आपला छान. आणि आता वडे हे आपण तळून घेऊया.
किती?
छानपैकी वडे आपण तळून घेऊ परत तसेच, जसे सगळे झाले खुसखुशीत तसेच.
तुझी बॅग येते का?
हो.
हां, ती पाऊच बघा. आणि पाऊच.
बघा डोसा पण आपला छान झालेला आहे,
काय
मस्त पातळसर
मोबाईल तो पाऊच
एकदम छान कुरकुरीत असा डोसा आपला रेडी आहे.
आणि ते वाला, ते वाला, ते तुझ्या बॅगेत
हे बघा किती छान असा डोसा झाला आहे आपला.
ते कोणाचं आहे? आणि
चला
ओपन कर म्हणजे. कोणाचा फोन आहे आता?
बघा आपला डोसा किती अप्रतिम आणि कुरकुरीत झालेला आहे. तुम्हाला तर दिसतच असेल. बघा मस्त पातळसर आणि त्याला जाळी बघा किती छान आलेली आहे सगळीकडून. तसाच आपण आता दुसरा डोसाही तसाच टाकून घेऊया.
सगळीकडून असा मस्त पातळसर करून घेऊ त्याला. फिरवल्यानंतर मग त्याला मस्त अशी जाळी येते. आता आपले एका साईडला वडे पण होत आहे आणि आपला डोसाही होतोय, म्हणजे आपले पटपट उपवासाची प्लेटही रेडी होऊन जाईल. या सगळ्यांनी आमच्याकडे फराळाला आणि पुन्हा सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आपली उपवासाची थाळी ही रेडी झालेली आहे. हे आहेत बनवले आपण धपाटे, वडे आणि डोसा, त्याच्यासाठी लागणारी चटणी आणि भगर. या मग सगळ्यांनी आमच्याकडे फराळाला. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night.